जय. सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम
कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण
हरे जय जय राम जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण
कृष्ण
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
हरे जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
हरे. जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण
हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम
जय जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण
बसल्या बसल्या तपासा काय केलंय त्यांनी बघा. पुंडलिक वरदा
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम
जय. महाराज की जय.
बाबा सद्गुरु
बाबाजी चैतन्य महाराज की जय.
नमो सत
तुकाराम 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 तुकाराम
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 तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
लावून घ्या. जास्त आहे, कमी. मोबाईलात पाहून लावा, मनाने लावता आलं पाहिजे.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव
वरदा हरी विठ्ठल तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज
जय.
की जय.
सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
की जय.
मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारियली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझी उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधुसी बांधिला सेतु जेणे, अनाथा दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रही निर्विकारी. स्वयं श्री हरी व्यापकू सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनो मानवी दिव्य रूपीच केले, न त्यागी दिव्य लोकासी. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
नाम घेता पेयम नाम घेता का पेयम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ.
जेणे केला पुरुषार्थ,
जेणे केला पुरुषार्थ,
जेणे केला पुरुषार्थ,
जेणे केला पुरुषार्थ,
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
समर्थ.
पुंडलिक वरदा
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानोबरायांच्या संजीवन समाधीने तथा श्रीमंत जगद्गुरु तुकोबरायाच्या वैकुंठ गमनाने पावन झालेला जिल्हा, काहीच उणे नसलेला जिल्हा पुणे जिल्हा. या पुण्य पावन पुणे जिल्ह्यामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानोबरायांच्या पादस्पर्शाने तथा ज्ञानोबरायाचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेला तालुका, श्रीमंत जगद्गुरु तुकोबरायांचे श्रीगुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतुरकर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेला तालुका, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवरायांच्या जन्माने दैदिप्यमान असलेला तालुका, अष्टविनायकापैकी दोन लेण्याद्री आणि ओझर, दोन गणपती बाप्पाच्या वास्तव्याने शोभायमान असलेला तालुका आणि साधुवर्य साहात बाबा वायकर, सावळाराम बाबा पिंपळवंडीकर, कोंडाजी बाबा डेरे, मोहनानंद स्वामी, बालयोगी महाराज, रामदास बाबा मनसुख, सुमंत महाराज नलावडे, नारायण बाबा मनसुख, रावजी बाबा कुंभार, अशा अनेक साधू संतांच्या कीर्तनाने ढवळून निघालेला तालुका हर हुन्नर तालुका, जुन्नर तालुका. या पुण्यपावन जुन्नर तालुक्यामध्ये पुष्पावती मांडवी माई तीर्थाच्या प्रवाहाने पवित्र झालेलं तीर्थक्षेत्र भगवान स्वयंभू शिवालय कपर्दिकेश्वराच्या वास्तव्याने शोभायमान असलेलं तीर्थक्षेत्र उत्तमापूर ओतूर येथे एक आगळा वेगळा उपक्रम जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू, श्री जगद्गुरु तुकोबाराय संस्थान भंडारा डोंगर यांच्या आयोजनातून आणि समस्त जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, अकोले, संगमनेर, पुणेकर आणि मुंबईकर या मंडळीच्या नियोजनातून पार पडत असलेला हा भव्य दिव्य जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सांगता सोहळा. आणि या सांगता सोहळ्याच्या निमित्ताने ही दुपारच्या ज्ञानसत्राची सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. या निमित्ताने जगद्गुरु तुकोबारायची वंशज तथा हा या या जगद्गुरु तुकोबारायांच्या संस्थांचे माजी अध्यक्ष आदरणीय माणिकजी महाराज मोरे, आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे दोघंही उपस्थित आहे. दोघांच्या चरणी साष्टांग अभिवादन. आणि ज्यांनी धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव या चार, सुरत म्हणजे गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या दोन चार जिल्ह्याला ज्यांनी परमार्थ शिकवला ते आमच्या सोनोपंत मामा दांडेकर मामांचे लाडके शिष्य वैकुंठवासी महन महनीय साधुवर्य कृष्णाजी माऊली जायखेडे गुरुजी आणि कृष्णाजी गुरुजींच्या कन्या माऊलींचा सर्व परमार्थ चालवणाऱ्या आदरणीय यशोदा अक्का आल्या. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजत त्यांच्यासाठी. चार पाच जिल्ह्यामध्ये सगळे माळकरी, सगळा परमार्थ आमच्या कृष्णाजी गुरुजींचा आहे. आणि आमच्यावर संस्थेच्या प्रत्येक साधकावर खूप प्रेम. आम्ही जिथं जिथं उत्सव केले सगळ्या उत्सवाला आदरणीय अक्का भेट द्यायला येतात. प्रकृती स्वास्थ्य नसतं तरीही भेट द्यायला येतात. आणि त्यांची बरोबरची मंडळी तर आपल्यात पारामणाला कायमच आहेत. आमचे आदरणीय भागांना असतील, प्रभाकर आहिरे असतील, आदरणीय जीभाऊ नाना असतील, ही सगळी मंडळी खूप परमार्थ करणारी आज त्याही योगायोगाने आल्यात. अक्कांना दंडवत. आणि आज आपल्या सगळ्या परिसरातील मंडळी तुम्हा सर्वांच्या चरणी विनम्र भावाने नमस्कार करून चरित्रकथेला प्रारंभ करायचा.
जगद्गुरु तुकोबारायांचा आपण चरित्र पाहत आहोत. महाराजांचा पूर्वजांचा इतिहास पाहिला. पूर्वजांचा इतिहास पाहिल्यावर महाराजांचा जन्मप्रसंग पाहिला, महाराजांचा विवाह पाहिला आणि महाराजांवर संसाराची जबाबदारी कशी पडली आणि महाराज संसार कसे करू लागले. सुरुवातीला वयाच्या तेराव्या वर्षापासून सतराव्या वर्षापर्यंत पाच वर्षीय महाराजांनी खूप सुंदर संसार केला, म्हणून त्यांना लोक तुकाशेठ म्हणू लागले. पण तुकोबाराय जर संसारातच रमले असते तर मग आपल्यापर्यंत तुका म्हणे आलंच नसतं. आणि मग समाजाच्या उत्थानासाठी जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार झाला आहे. आणि मग आपण जगद्गुरूंना संसारातून बाहेर काढावं म्हणूनच देवाचीच कृपा म्हणावी का काय कोण जाणे. देव भक्ता लागी करुणे दी संसार, अंगी वारावार करुणे ठेवी. देवाची ते खून आला ज्याच्या घरात त्याच्या पडे चिरा संसाराशी. देवाचं हे वैशिष्ट्यच आहे. तुक्यापे सकळ चिन्हे त्याची. तुकाराम महाराज म्हणतात ही माझ्याच संसारात सगळी चिन्ह तुम्हाला पाहायला भेटतील. तुकोबाराय म्हणतात ही सगळी देवाची कृपा माझ्यावर झाली आणि माझा संसारच उधाळला, संसार जुळलाच नाही. लोक म्हणते देवाच्या कृपेने खूप चांगलं चाललंय. असं देवाची कृपा चांगलं चालायसाठी नसती, चांगलं व्हायसाठी असती. वा. आणि मग तुकोबारायचा संसारात मागं पुढं होऊ लागलं. तुकोबारायला संसाराचे चटके बसू लागले. मग जगद्गुरु तुकोबारायांनी त्याच्यातूनही सावरून संसार चांगला करण्याचा प्रयत्न केला. पण शालिवाहन शके पंधराशे पन्नासला पाऊस कमी पडला. लोकांनी पेरण्या केल्या, थोडं थोडं उगवलं पण ते वाढलं नाही, आहे तेवढंच राहिलं. पाऊस कमी पडला. पावसावर खूप राग धरलाय म्हणून पाऊस यंदा मे महिन्यातच हजर झालाय. महाराज लय तुकाराम महाराजाच्या टायमाला कमी पडला होता असे महाराज लय सांगू राहिले. सात सहा सप्त्यात.